आज आपण बघणार आहेत थ्री पॉईंट स्टार्टरच्या सहाय्याने डीसी शंट मोटर चालू करणे. तर डीसी शंट मोटर चालू करण्यासाठी आपल्याला काय कायची गरज आहे? तर आपल्याला combination plier, flat bastard file, ammeter DC 0 ते 30 ampere, megger 500 volt, screwdriver, flat file smooth, voltmeter, multimeter आणि इक्विपमेंट्समध्ये थ्री पॉईंट स्टार्टर आपल्याला गरजेचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला पाहिजे की डीसी कंपाऊंड मोटर आणि या ठिकाणी DC, sorry, four point starter. आता याच्यामध्ये हे कंबाईन दिलेलं आहे थ्री पॉईंट आणि फोर पॉईंट, म्हणून या ठिकाणी कंपाऊंड मोटर दिलेली आहे. आणि जर का समजा आपल्याला शंटचं जर करायचं असलं तर कंपाऊंड मोटरमध्ये शंट आणि कंपाऊंडचं दोन्ही पण आपण त्या ठिकाणी प्रॅक्टिकल करू शकतो, म्हणून या ठिकाणी कंपाऊंड मोटर दिलेले आहे. तर आता त्याच्यामध्ये बघा, मटेरियल दिलेलं आहे DPST switch, main switch, 250 volt, 32 ampere, insulation tape, carbon tetrachloride आणि PVC insulated copper wire दिलेले त्या ठिकाणी, योग्य ॲमीटर रेटिंगचे फ्यूज वायर आणि सँड पेपर दिलेले. आता या प्रॅक्टिकलमध्ये आपण काय समजून घेणार, तर थ्री पॉईंट स्टार्टर कसं चालू करून त्या ठिकाणी कनेक्ट करून आपल्याला डीसी शंट मोटर आपल्याला चालू करायचे आहे. तर डीसी शंट मोटर चालू करण्यासाठी बघा, आपण या ठिकाणी दिलं पहिल्यांदा थ्री पॉईंट स्टार्टरची आपण डायग्राम समजून घेऊ. या ठिकाणी बघा, हा दिलेला आहे three point starter. Three point starter हे ही जे डॉटेड लाईन दिलेलं आहे याच्या आतमध्ये थ्री पॉईंट स्टार्टर आहे आणि हे जे लाईन दिलेले आहेत या डॉटेडच्या आतमध्ये इथं शंट मोटर आहे. मग शंट मोटरसाठी आता पहिल्यांदा या ठिकाणी बघा, A1 A2 म्हणजे हे आर्मेचरचे टोकं दिलेले आहे, हे E1 E2 हे फील्डचे टोकं दिलेले आहेत आणि हे दोघं एकमेकाच्या समोर लावलेले आहेत. आणि बघा, याला म्हणलं आपण या ठिकाणी शंट. शंट म्हणजे पॅरललमध्ये. मग आता याचं कनेक्शन कसं केलेलं आहे? A2 E2 एका ठिकाणी शॉर्ट केलं, याला लावलं आहे खालच्या साईडला निगेटिव्ह टर्मिनल. आणि A1 आणि E1 हे आहेत आर्मेचरचा A1 आणि हा फील्डचा E1. ते या टोकांना आपल्याला द्यायचा आहे सप्लाय, तर तो देणार आपण थ्री पॉईंट स्टार्टरच्या मार्फत. आता बघा तो कसा देते. या ठिकाणी डीसी सप्लाय देतो आपण पॉझिटिव्ह. पॉझिटिव्हमध्ये आता हे जे थ्री पॉईंट स्टार्टर आहे, तर थ्री पॉईंट का म्हणतात? तर त्या ठिकाणी एक दिलेला आहे एल, एफ आणि ए. L's mean live, positive supply, फील्डचा supply, या ठिकाणी आर्मेचर्स. आता हा जो पॉझिटिव्ह सप्लाय आहे, हा पॉझिटिव्ह सप्लाय कुठे जातो? एलला जातो, म्हणजे पॉझिटिव्हला जातो. या ठिकाणी दिलेले तुम्हाला OLR, बघा, ओव्हरलोड कॉईल दिलेले आहे, OLC coil दिलेले आहे तुम्हाला. आणि ही OLC कॉईलच्या एका टोकाला जोडलाय आणि याच्यातून हा जो दुसरा टोक जो आहे बाहेर काढलेला, तो दिलेला तुम्हाला हँडलला, स्टार्टिंग हँडल जो दिलेला आहे तुम्हाला या ठिकाणी स्टार्टिंग हँडलला याला दिलेला आहे. नंतर हा पॉझिटिव्ह सप्लाय हा इथपर्यंत येतो आणि जो या ठिकाणी दिलेला आहे ओव्हरलोड रिले, तर हा जो मधला पॉईंट आहे ओव्हरलोड रिलेचा, या ठिकाणी तो शॉर्ट होईल तुम्हाला. तर तो कसं दिलेला आहे तर बरं, याचा आता पुढे बघू आपण की या ठिकाणी हा जो पुढचा जो पॉईंट दिलेला आहे, तर ह्या आहे NVC coil म्हणजे होल्डिंग कॉईल दिलेला आहे. या होल्डिंग कॉईलला सप्लाय कसा येतो? इथं वर दिलेलं आहे स्टार्टिंग रेजिस्टन्स 1, 2, 3, 4, 5, 6. आणि याचं हा बघा, इथं सुरुवातीचा टोक याचं काय केलं, याचं एंड कुठे जोडलं? NVC कॉईलला दुसऱ्या टोकाला. याचं रेजिस्टन्सचं शेवटचं टोक, बरोबर, हे जोडलं तुम्ही सरळ आर्मेचरला. आणि याच्यातून जो या NVC कॉईलमधून जो दुसरा टोक बाहेर पडतो तो जोडला आपण फील्डला. अशा पद्धतीने जे हे स्टार्टरचं आहे, हे स्टार्टरची डायग्राम कंप्लीट होतं. याच्या पद्धतीने आपल्याला हा पॉझिटिव्ह सप्लाय जो आहे याच्या मार्फत या ठिकाणी आपल्याला देते. मग आपण ज्यावेळेस चालू करतो स्टार्टर तर कसं करणार? या ठिकाणी हा जो हँडल आहे हा हँडल हळूहळू 0 पासून 1ला नेणार, म्हणजे हा पॉझिटिव्ह सप्लाय आहे याच्या मार्फत इथं भेटणार. मग हा जो सप्लाय भेटलेला आहे, एक पहिलं जर टोक जो आहे तो NVCला एका ठिकाणी इथं परत मिळालेलाच आहे, पण जसजसं तुम्ही याच्यातून जाणार तर हा रेजिस्टन्स काय होईल या ठिकाणी हळूहळू कमी होईल आणि याचा जो टोक आहे ते मिळणार कशाला? आर्मेचरला. आणि याच्यातून जो दुसरा पॉईंट मिळालेला आहे ते याच्या मार्फत तर तो कुठे भेटणार? इथं फील्डला. अशा पद्धतीने काय होते, ही मोटर चालू होते. आता ही झाली डायग्राम मार्फत. आता आपण ॲक्च्युअल बघू कसं जोडलेलं आहे. त्याचे जे टोक आहेत, हा जो आहे याला म्हणतो आपण 3 पॉईंट स्टार्टर. बघा या ठिकाणी 3 पॉईंट आपण शंटला जोडतोय, तर याच्यात आपण काय केलं, 4 पॉईंट लावलेला आहे. 3 पॉईंट 4 पॉईंट दोन्ही जर लावलं तर चालतं, फक्त त्या ठिकाणी काय करायचं आहे, फक्त एका पॉईंटचं आपल्याला त्या ठिकाणी कनेक्शन कमी किंवा जास्त करावं लागतं. तर या ठिकाणी 4 पॉईंट स्टार्टर आहे, व्होल्टेज आहे 220 अँपियर 2 2 आणि मोटर टाईप आहे कंपाऊंड, म्हणजे हा कंपाऊंडला चालतो. DC shunt motor घेतली म्हणून याला काय करू आपण 3 पॉईंट सारखा याला यूज करू. 4 पॉईंट म्हणून पण आपण यूज करू शकतो, पण तो कंपाऊंड मोटरला. आता याला आपण 3 पॉईंट कसं यूज करतो या ठिकाणी बघा. या ठिकाणी हे जे टोकं दिलेले आहेत, L हा पॉझिटिव्ह, हा A बघा इथं दिलेला आहे A, हा दिलेला आहे आर्मेचर, हा दिलेला आहे फील्ड, हा दिलेला आहे निगेटिव्ह, बरोबर. मग आता जर हे स्टार्टर दिलेलं आहे तर म्हणून आपण याला निगेटिव्ह इथं पण दिला आणि याचा सप्लाय इथं पण काढून दिला, पण आपण याला यूज करतोय 3 पॉईंट सारखाच. तर याच्यातली ही जे पॉईंट दिलेली आहे बघा, ही आहे ओव्हरलोड कॉईल, जे की बघा तुम्हाला या ठिकाणी दाखवते बघा, ही दाखवते ओव्हरलोड कॉईल, ती आली या ठिकाणी. दुसरं काय दाखवलं तुम्हाला, हा एक ओव्हरलोड रिले, हा हे बघा इथं जे दाखवलं डायग्राममध्ये तो या ठिकाणी हा आहे ओव्हरलोड रिले, म्हणजे हा या ठिकाणी टच होईल. नंतर आहे की ह्या तुम्हाला स्प्रिंग, हा याच्यामध्ये स्प्रिंग दिलेला आहे. याचं जे एक टोक जे दिलेलं आहे ते याच्यातून आतमधून याला इथं जोडलेलं असेल आतमध्ये. तर हा काय दिलेला आहे या ठिकाणी हँडल, आणि जे तुम्हाला हे वरचे जे पॉईंट दिलेले आहे रेजिस्टन्सचे हे या ठिकाणी दिलेले आहे 1 2 3 4 5. आणि हा जो पहिला पॉईंट आहे ज्याच्यावर आपण हा पहिला बघा हँडल ठेवलेला, हा आहे झिरोवाला, म्हणजे त्याला कुठेही सप्लाय जोडलेला नाही. त्याच्यानंतर ही जी आहे याला म्हणतात NVC coil किंवा काही जण होल्डिंग कॉईल सुद्धा म्हणतात. NVC coil म्हणजे नो होल्ड कॉईल या ठिकाणी जोडलेली आहे. काय करतं की ज्यावेळेस आपण याला असं पुढे नेणार हळूहळू तर त्यावेळेस काय करणार, हा या ठिकाणी NVC coil काय करतो याला होल्ड करून ठेवतो, म्हणून त्याला होल्डिंग कॉईल असं सुद्धा म्हणतो. याच्यामधून सप्लाय कसा वाहतो पॉझिटिव्ह, ते तुम्हाला या ठिकाणी दाखवलं बघा. इथून पॉझिटिव्ह सप्लाय जाणार या ठिकाणी OLR कॉईलला, सॉरी OLC कॉईलला, परत हँडलला, आणि हँडल कशी ज्या ठिकाणी 0 पासून 1 वर जाईल.
म्हणजे हे जे टोक आहे हे कशाला त्याला NVC कॉईलच्या एका टोकाला म्हणजे वरच्या, आणि याचं जे हे जे दुसरं टोक आहे हे चाललं सरळ आर्मेचरला, म्हणजे याच्यातून जे पुढचं जे टोक आहे हे चाललं फील्डला. अशा पद्धतीने याचं काय करता येईल आपल्याला कनेक्शन जे आहे त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. आता ही जी कॉईल, ही जी मोटर आहे ही आहे DC shunt motor. DC shunt motor बघा या ठिकाणी याचं रेटिंग दाखवलं तुम्हाला. DC shunt motor दिलेले आहे, HP आहे 2 ते 3 HP पर्यंत, एम्पियर 12, व्होल्टेज 220, RPM 1440 आणि फेज सिंगल. तसं DC मध्ये आपण हे करत नाही, पण जसं समजा याचं जर दाखवलं आपण 220 व्होल्टेज म्हणून आपण याला काय म्हटलं, सिंगल फेज म्हणून आपण या ठिकाणी संबोधलं. आता बघा याचं जे कनेक्शन जोडलेलं आहे, <clears throat> हे जे दोन वायरी आहेत त्या दोन वायरी कोणत्या आहेत, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. म्हणजे आपल्याला याला चालू करण्यासाठी DC supply लागतो ना, तर DC सप्लायसाठी ही दिलेली एक वायर पॉझिटिव्हची, एक दिलेली आहे निगेटिव्हची. बघा या ठिकाणी जोडलेली वायर ही आहे पॉझिटिव्हची. ओके, पॉझिटिव्हची जोडली आपण एलला आणि ही जी निगेटिव्हची आहे ही जोडली या निगेटिव्ह टर्मिनलला इथं, बरोबर. आता हा जो बघा याच्यातून कनेक्शन आता तुम्हाला दाखवलंय, मग हे पुढचं जे कनेक्शन आहे बघा हे आहे आर्मेचरचं. आर्मेचरचं जोडलं या ठिकाणी बघा, ही वायर आणली ही या ठिकाणी A1 A2 जे टोक आहेत ह्या पहिल्या टोकाला जोडले आर्मेचरला. ओके, ही जी दुसरी वायर बघा ही जोडलेली आहे या ठिकाणी इथं फील्डची, बरोबर, इथं फील्डची जोडलेली आहे. ही फील्डचं जे कनेक्शन काढलेलं आहे हे जोडले F1ला, म्हणजे या ठिकाणी E1ला. आता याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे A2 आणि E2 short केले आणि याला जोडले आपण तुम्ही निगेटिव्ह वायर्स. ओके, बघा या ठिकाणी ही जी वायर्स आहे ही या ठिकाणी आपण जोडली निगेटिव्ह, म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हचा सप्लाय या ठिकाणी जोडलेला आहे. आणि या पद्धतीने काय करते आपल्याला ही मोटर आता चालू करते. मोटर चालू करण्यासाठी जो आपल्याला DC supply लागतो तो DC supply आपण कुठून घेतलेला आहे, तो बघा या ठिकाणी या पॅनल मार्फत घेतलेला आपण. Okay, control panel of motor generator set AC to DC वाला, याची जी माहिती आहे ती तुम्हाला काय करते यामध्ये DC supply आपण तयार करतो. जसं समजा इथं दिलेलं आहे RYB three phase supply दिलेला आहे, MCB cutout दिलेला आहे, RYB चे इंडिकेटर्स, या ठिकाणी व्होल्ट मीटर, ॲमीटर, परत या ठिकाणी हा जो दिलेला आहे हा ॲमीटर याच्यासाठी जोडलेला आहे. याला काय केलंय की हा जर लावलाय तुम्ही मॅन्युअल स्टार डेल्टा स्टार्टर. आता याच्या मार्फत जो आहे मॅन्युअल स्टार डेल्टा स्टार्टर, तर ही जी मोटर्स आहे या मोटरला सप्लाय दिला A1 B1 C1 A2 B2 C2, delta connection star and delta connection करून दिलं, याचा सप्लाय याच्याशी आपण जोडलेलं. नंतर ही मोटर चालू झाल्यानंतर याच्या मार्फत जो शाफ्ट कनेक्ट केलेला आहे तर तो शाफ्ट काय होईल या ठिकाणी फिरू लागेल. याचं जे तत्व काय सांगतं DC जनरेटरचं, स्थिर चुंबकीय क्षेत्रामध्ये फिरता कंडक्टर फिरवला असता काय होतं? त्यामध्ये EMF तयार होतो. त्या तत्वानुसार काय होतं? याच्यामध्ये व्होल्टेज तयार होईल आणि जे तयार झालेलं व्होल्टेज आहे A1 A2 F1 F2. A1 A2 हे कशाचे टोक आहेत? आर्मेचरचे. F1 F2 कशाचे टोक आहेत? फील्डचे. आणि या दोघांचं कनेक्शन कसं असणार? A1 F1 A2 F2 या दोघांचं शॉर्ट केलेलं आहे आणि हे टोकं जोडलेले आहे वरच्या एका टोकला, म्हणजे इथं झालं पॉझिटिव्ह आणि हे टोक झालं निगेटिव्ह. हा जो सप्लाय पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आहे तो याच्या मार्फत काय केलं आपण? असं बाहेर घेतला आणि इथून बघा त्या आपल्या कनेक्शन्सला आपण त्या ठिकाणी जोडलेले आहे. म्हणजे इथं जो DC supply तयार होईल तो आपण त्या पॅनलला आपण लावलेला आहे. मग आता याच्यात जर DC supply चालू करत असेल तर पहिल्यांदा आपण हे पॅनल चालू केला पाहिजे. ओके, मग या ठिकाणी पहिला सप्लाय चालू केला. या ठिकाणी RYB तीन याच्यावर सप्लाय आला, इथं मी तुम्हाला दाखवू शकतो. ओके, दुसरा आणि तिसरा, तीन याच्यामध्ये सप्लाय आला. आता याला चालू करण्यासाठी काय करतात बघा, हे जे मॅन्युअल स्टार डेल्टा स्टार्टर आहे तर पहिले 10 सेकंद स्टार मध्ये ठेवायचं आणि नंतर डेल्टा मध्ये घ्यायचं. पहिले 10 सेकंद घेतलं स्टार्ट मध्ये, नंतर आपण काय घेतलं डेल्टा मध्ये. या ठिकाणी याची जे चालू केलं आपण, बरोबर. आता याच्यामधून जो सप्लाय आउटपुट होतो तो होतो DC supply. DC supply बघा या ठिकाणी तुम्हाला जनरेट झालेला आहे 0 ते 200 250 पर्यंत. याचा आउटपुट किती आहे जरा मीटर घेतलं आपण तो DC supply आता आउटपुटला टाकतोय आपण. सध्या MCB बंद आहे ना, आपण MCB चालू करू. याचं बघा किती झालंय, 195 व्होल्टेज सध्या या ठिकाणी आहे. ठीक आहे, आता वाढवण्यासाठी काय करणार आपण या ठिकाणी परत या ठिकाणी फील्डचं ते रेजिस्टन्स कमी आणि जास्त करतो. बघा 209 211 पर्यंत आहे. जरा रेजिस्टन्स कमी जास्त करा, वाढ थोडं कमी करा जरा, 220 पर्यंत घ्या, 220. हा ठीक आहे. बघा याचा जो आउटपुट जो आहे तो किती घेतला आपण, 225 पर्यंत आपण आउटपुट घेतलं. त्याचा आउटपुट बघा इथं तिथं आउटपुट घेतलंय ना, मग आता या ठिकाणी इनपुट आलं की चेक करा.
बघा, या ठिकाणी इनपुट आलेलं आहे या ठिकाणी, बरोबर. आता इनपुट आल्यानंतर जो सप्लाय आपल्याला द्यायचा आहे, कसा द्यायचा आपल्याला? या स्टार्टर मार्फत. कोणतं? 4 पॉईंट स्टार्टर आपण 3 पॉईंट स्टार्टर बनवलंय, त्यामार्फत त्याला सप्लाय द्यायचा. आणि इथं पण लक्षात ठेवा, आता हे या ठिकाणी फिरतंय का नाही बघा. या ठिकाणी आता मी इथं स्टार्टर चालू करतोय. ओके, बघा, या स्टार्टरला इथं 0 पॉईंटला दिलेलं आहे, म्हणजे आता सध्यापर्यंत व्होल्टेज जे आहे डीसीचं इथपर्यंत आलेलं आहे. फक्त आपण काय केलं, अजून मशीन चालू नाही केली. आता बघा, मी हळूहळू पहिल्या झिरोवर चालू करतो. ठीक आहे, बघा, पहिल्याला स्टार्ट झाले. जरा स्पीड चेक करा, स्पीड लहान जा. हे जे दिलेले डिजिटल टेकोमीटर आहे, डिजिटल विथ मॅन्युअली. मॅन्युअली यासाठी की जर हे आपण या ठिकाणी जोडतोय ना, तो लावून त्याला मॅन्युअली हे आपण यासाठी आणि डिजिटल या ठिकाणी आपल्याला काय होईल, याची काउंटिंग होईल. मग आता या ठिकाणी बघा, 0 पासून मी करतो स्टार्ट. RPM बघा त्या ठिकाणी. जरा व्होल्टेज कमी कर, व्होल्टेज कमी टाक जरा. वर कर, वर. ओके, बघा, अशा पद्धतीने काय केलं आपण, DC 3 point स्टार्टरच्या सहाय्याने dc shunt motor आपण या ठिकाणी काय केली, चालू केली. याचं कनेक्शन करून आपण या ठिकाणी काय केले, चालू केली. आणि त्याचा RPM सुद्धा या ठिकाणी चेक केलं. या ठिकाणी तुम्ही बघा, त्याचं व्होल्टेज सुद्धा आपण या ठिकाणी चेक करू शकतो. किती व्होल्टेज आपल्याला सध्या इनपुट भेटत आहे? 192. थोडं वाढव. ठीक आहे, बस बस. बघा, 220 पर्यंत आपण व्होल्टेज घेतलं. आता या ठिकाणी जर समजा तुम्हाला करंट मोजायचं असेल तर काय करतो, मल्टीमीटरमधून हे बाहेर काढा, या ठिकाणी करंट मोजा. ठीक आहे, DC करंटच आपण मोजतोय ना. बघा, या ठिकाणी रेंज लावली मी 400 अँपिअर पर्यंत, डीसीचीच आहे या ठिकाणी. या ठिकाणी हे जे सगळे जे सप्लाय कॉर्ड होते ते काढून टाकले. आता या ठिकाणी आपण कुठे याचं चेक करणार तर आर्मेचरच्याला किती येतो, 3.2 अँपिअर करंट या ठिकाणी आपल्याला काय घेत आहे, मोटर ही या ठिकाणी घेत आहे. ओके, दुसऱ्याला चेक करू आपण आहे का तेवढं, दोन्ही याला सारखंच आहे, फेज आणि न्यूट्रलला. आता हे जे आहे हे मल्टीमीटर जे आहे ह्या वरच्याला काय म्हणतो आपण या ठिकाणी क्लिप ऑन मीटर असं सुद्धा म्हणतो. आणि याच्यात काय लावलेलं असतं तर करंट ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी जोडलेलं असतं, म्हणून हे काय करतं आपल्याला या ठिकाणी करंट हे मोजू शकतो. ओके, अशा तऱ्हेने आपण या ठिकाणी काय केलं की डीसी 3 पॉईंट स्टार्टर काय केलं, डीसी 3 पॉईंट मोटर आपण या ठिकाणी चालू केली, त्याचं कनेक्शन केलं आणि मशीन ही क्लॉकवाईज दिशेने फिरवली. आता याच्यानंतर जे आहे तुम्हाला काय करणार, आपण अँटी क्लॉकवाईज या दिशेने आपण मशीन फिरवणार आहोत. अँटी क्लॉकवाईजसाठी काय करावं लागणार, तर आपल्याला एक कनेक्शन त्या ठिकाणी चेंज करावं लागतं. बघा, आता या ठिकाणी आपण पहिलं जे प्रॅक्टिकल केलं की ती डीसी शंट मोटर चालू करणे आणि सरळ दिशेने फिरवणे. आता ही जे डीसी शंट मोटर या ठिकाणी फिरण्याची दिशा बदलणे, म्हणजे क्लॉकवाईज फिरत होती तर ती या ठिकाणी काय करायचं आपल्याला अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आहे. या ठिकाणी दाखवली तुम्हाला साधी डायग्राम दाखवली. या ठिकाणी पॉझिटिव्ह सप्लाय, इथं निगेटिव्ह. आता या ठिकाणी मोटर स्टार्टरमध्ये दाखवलं तुम्हाला सिम्बॉलच्या स्वरूपात दाखवलं एल, एफ आणि एन, म्हणजे पॉझिटिव्ह, फील्ड, आर्मेचर. आणि हे जे आहे डीसी शंट मोटरची डायग्राम आहे या ठिकाणी कनेक्शन मार्फत E1, E2, A1, A2. म्हणजे त्या ठिकाणी पहिल्यांदा जोडताना कसं केलं की ही E2 आणि A2 एकत्र जोडलं इथं आणि याला निगेटिव्ह सप्लाय दिला. आता याच्यामध्ये कसं केलं, E1, E2, E2 हा A1शी जोडला आणि A2 हा डायरेक्ट आर्मेचरशी जोडला. म्हणजे जे टोक इथं जोडायला पाहिजे ते आपण खाली जोडला आपण या ठिकाणी. सेम तसंच बघा या ठिकाणी इथं मशीनला केलंय जे बघा मगाशी बघा या ठिकाणी इथं खालच्या साईडला जॉईंट केलेलं होतं आणि ही वायर वर होती. आता काय केलं, वरची वायर आपण खालच्या साईडला घेतली आणि खालची वायर आपण वरच्या साईडला घेतली. म्हणजे मशीन तुम्हाला आता आपण काय काय करतोय, उलट दिशेने फिरवायचे. तर उलट दिशेने फिरत असताना बघा या ठिकाणी मगाशी कशी फिरली आपण, आता त्याच्यापेक्षा थोडं उलट बघूया. ठीक आहे, बघा इथे मी स्टार्टर स्टार्ट करतो. ओके, अशा काय तऱ्हेने काय होतं त्या ठिकाणी मशीन ही उलट आपल्याला फिरवता येऊ शकतं. म्हणजे फक्त काय चेंज करायचं आपल्याला, ज्या ठिकाणी जो एकतर आर्मेचरचा किंवा फील्डचा जो सप्लाय आपण त्या ठिकाणी देतो त्या ठिकाणी एक वायर आपण त्या ठिकाणी बदली करायची. म्हणजे हा जो खालचा जो टर्मिनल होता तो या ठिकाणी आपण काय केलं, चेंज केला, खालचा वर केला आणि वरचा खाली केला त्या ठिकाणी. म्हणजे तुम्ही दोन पैकी एकाचा चेंज करू शकता, आर्मेचर किंवा फील्ड. अशा पद्धतीने काय झालं की ही मोटर आपण एकदा सरळ आणि एकदा उलट गतीने फिरवली. असं परिपूर्णतेने आपल्याला डीसी शंट मोटरचं आपल्याला प्रॅक्टिकल करता येईल. तुम्हाला याच्यामध्ये आउटपुटमध्ये काय काय करता येईल तर कनेक्शन्स करता येतील, डीसी शंट मोटरची माहिती, थ्री पॉईंट स्टार्टरची माहिती, परत त्या ठिकाणी तुम्हाला कनेक्शन्स करणे, मोटर फिरवणे, परत त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी व्होल्टेज चेक करणे आणि ह्या याच्यामध्ये सरळ दिशेने आणि एकदा उलट दिशेने फिरवणे, एवढं या प्रॅक्टिकल्समध्ये आपल्याला काय करता येईल, शिकता येईल. आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर परत एकदा सांगतो, तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर्स करा.
धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर का माझे व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण जर वाटत असतील तर माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे भविष्यातील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला अशाच पद्धतीने नवीन नवीन व्हिडिओज त्या ठिकाणी बनवता येईल. जर काय आपल्याला आणखी याच्या व्यतिरिक्त कोणते जर इलेक्ट्रिशियन संदर्भात व्हिडिओ बनवायचे असतील तर कमेंट्समध्ये सांगा, त्या हिशोबाने आपण नेक्स्ट व्हिडिओ आपण घेऊया. तर पुन्हा एकदा सांगेल, लाईक अँड सबस्क्राईब करा.